Abhimanyu सरांनी दिला राजीनामा, गौरी रोखू शकेल का त्यांना कॉलेज सोडून जाण्यापासून? Tu Bhetashi navyane मालिकेचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. एकीकडे आपण बघतोय की आता गौरीला सत्य कळालेलं आहे. अर्पिता तिला अभिमन्यूच्या पास्ट बद्दल सांगते, पण गौरी काही अभिमन्यूचा पिछा सोडत नाही आहे. तर Abhimanyu सरांनीच आता मोठा निर्णय घेतलेला आहे. आपण बघू शकतो की Abhimanyu सर कॉलेजच्या प्राचार्याजवळ पोहोचले आहेत आणि त्यांच्या हातात ते आपल्या राजीनाम्याचा अर्ज सोपवतात आणि त्यांना म्हणतात की मी माझ्या पर्सनल रिझन्समुळे हे कॉलेज सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्राचार्य त्यांना थांबवण्याचा, समजावण्याचा प्रयत्न करतात, पण Abhimanyu सरांचा निर्णय मात्र फायनल झालेला आहे. आणि त्यानंतर गौरीला ह्या निर्णयाबद्दल कळतं आणि ती धावत पळत वर्गापर्यंत पोहोचते आणि क्लासमधल्या सगळ्या मुलांना सांगते की Abhimanyu सरांनी असा निर्णय घेतलेला आहे. गौरी मात्र ह्या कॉलेजमध्ये Abhimanyu सरांकडून शिकवणी घेण्यासाठीच आली होती, तर ती सहजासहजी Abhimanyu सरांना इथून जाऊ देणार नाही असा निर्णय करते. त्यानंतर ती सगळ्या क्लासमधील मुलांना याबद्दल सांगते आणि सगळे जाऊन Abhimanyu सरांना रोखण्यासाठी कॉलेजच्या गेटवर पोहोचतात. जसेच Abhimanyu सर कॉलेजमधून निघत असतात, सगळे मंडळी त्यांना थांबवतात आणि म्हणतात की सर, आम्ही तुमच्याकडूनच शिकण्यासाठी या कॉलेजमध्ये आलोय, इथे ऍडमिशन घेतलंय, तर प्लीज तुम्ही कॉलेज सोडून जाऊ नका. आता बघणं फार महत्त्वाचं आहे की या सगळ्यांनी केलेली रिक्वेस्ट Abhimanyu सर मान्य करणार का आणि पुन्हा एकदा कॉलेजमध्ये थांबणार का? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी? चाललेल्या ट्रॅकवर तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.